हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. माझ्या नवीन दिवसाच्या नवीन रुटीनमध्ये आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आज पण चांगलाच पाऊस आहे.
हो बापरे, आणि थांबतच नाहीये.
नाही.
आपण आलो तेव्हापासून पडतोय तो, अजून चालूच आहे पाऊस.
हो, अजूनही पडतोय, चांगलाच पडतोय. Raau काय करतोय?
स्टेअरिंग व्हील.
स्टिअरिंग व्हील आवडलं ना तुला हे?
आवडलं पण याच्यात सेल हवे.
हा, सेल आणूया ना आपण.
सेल आणूया आपण.
तर Rauसाठी हे आज टॉय मागवलं होतं ऑनलाईन आम्ही.
बाप्पा.
असं स्टिअरिंग व्हील आहे, त्या आपण असं इथे स्टिक करू शकतो आणि मग मुलं त्याच्याबरोबर मस्त असं खेळू शकतात गाडी गाडी.
त्याच्यात ऍक्च्युली सेल टाकले की तिथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे बटन्स आहेत.
हे बघ, हे बघ,
हां,
म्हणजे हॉर्नचं त्यांनी तिथे दिलेलं आहे, की दिलेली आहे, टॅक्सी दिलेली आहे, बस दिलेली आहे.
हे बघ.
तसे ते आवाज होतात. पण आमच्याकडे नेमके सेल नाही आहेत. सो त्याला म्हटलं आता तू नुसतं ते चालव, मग तू आपण जाऊया आणि सेल घेऊन येऊया, म्हणून तो आता ते नुसतं चालवतोय.
थांबलाय तो. हा, नुसतंच चालवतोय.
हा
तर आज आहे फ्रायडे आणि Rauची स्कूल सकाळी झाल्यावर नंतर आम्ही इथे आलो नवीन घरी. आणि कारण मग मी इथून आता ऑफिस करू शकतो आणि मग सॅटर्डे संडे सुट्टी असते, सो आम्ही इथे मस्त एन्जॉय करणार आहोत. सो त्यासाठी इथे आलेलो आहोत. अंकिता आता चहा करतेय. Raau बघू ते रब्बर कशाला घेतले? काय खेळणार आहे? रब्बर कशाला उगाच ते लागेल. हे ह्याचं ओपनिंग करणार आहेस का आज?
हो, आता जरा चहा पिऊया आणि ते सगळं छान लावून घेऊया.
हा चालेल.
ते टिश्यूचं पण तू लावून घे. ही पायपुसणी मी बदलून घेते आज.
हो
हे घे पुष्कर,
हां, thank you.
चला चहा पिऊया.
चलो. आणि येताना आईने मस्त शंकरपाळे दिलेत. गोड आहेत का हे?
नाही, खारे शंकरपाळे मस्त आहे टेस्ट.
ओके. चहा बरोबर मस्त शंकरपाळे आम्ही एन्जॉय करणार आहोत आता.
येस, आता दिवाळीत बघायला नको.
दिवाळी येईलच आता, मस्त फराळ.
<laughs> चकली चहा, शंकरपाळे चहा, <laughs> फराळ आणि चहा हा बेस्ट असतो.
येस, एक महिने राहिला, एक महिना. येस, मस्त मस्त. आता टेस्ट बघूया याची. छान आहे ना?
मस्त आहे ना?
आणि ऑफकोर्स हे रेडीमेड शंकरपाळे आहेत, पण आईने खूप प्रेमाने दिले आहेत आम्हाला हे, की तुम्ही घेऊन जा आणि मस्त हां खाऊ दिलाय असा मस्त आई.
हा, म्हणजे आईला माहिती होतं की आम्ही इथे येणार आहोत, सो खाऊ घेऊन जा तुमच्या बरोबर. <laughs>
फ्रीज ओके ना अंकिता?
मस्त मस्त.
तर आम्ही 3-4 दिवसांनी आलोय. सो सगळं जरा बघितलं फ्रीज वगैरे आणि आल्या आल्या अंकिताने 1 लिटर दूध मागवलं. 1 लिटर का 2 लिटर मागवलं?
2 लिटर मागवलेलं.
2 लिटर दूध मागवलं आणि ब्लिंकिटवरून मागवलं, ऑनलाईन ॲपवरून, आणि आता ते आणून ठेवलं इथे. बाकी काय काय आणलं आपण आल्या आल्या?
येताना मी आज जसं म्हटलं होतं की Rauच्या स्कूलमध्ये स्प्राऊट भेळ ॲक्टिव्हिटी होती, सो मटकी भिजवली होती, मग थोडीशी तिथे केली आणि थोडीशी येताना सुद्धा मी बरोबर घेऊन आली.
तर ती मटकी इथे ह्या डब्यात ठेवली आहे. आज मटकीची भाजी करेल अंकिता वाटतं मे बी.
आज मटकीची उसळ आहे रात्री जेवायला.
त्यानंतर छास आणून ठेवलंय मस्त इथे.
येस,
नेट व्यवस्थित येत आहे ना आता?
हो आता येत आहे बरोबर, कारण मगाशी आपण आलो तेव्हा अजिबातच नव्हतं नेट.
नाही, हा मगाशी येत नव्हतं पण नंतर व्यवस्थित झालं.
झालं येतंय?
हा, हे बरं आहे खाली.
हे बरं आहे बसून देते
अंकिता चार्जर दे ना. 10%च राहिली आहे बॅटरी.
देते देते चार्जर.
यातच आणला होतास का? कुठे ठेवला होतास?
हो रे, मी नेहमी याच्यातच आणते.
यात बघ ना, यात ठेवला असेल कदाचित.
बघते पण नाही रे, मला आठवतंय मी सगळं हे ना एकत्र ठेवते.
आणलायस ना नक्की का विसरली?
<laughs> विसरले तर कसं होणार?
यातच असेल मी. त्यात नाही, मग यातच आणलाय. गाडीत नाही ना राहिला? गाडीत काढला होता का आपण
नाही, गाडीत नाही.
ती वायर जॉईन करायला USB नाही ना?
नाही नाही नाही, ती USB आपली वेगळी आहे ना. हा बघ,
हा बघ, Raauच्या ह्याच्यात आहे.
लास्ट Raauला घेतलं ना आपण, तर पटकन ह्याच्यात टाकलं.
हा, खुश, फायनली चार्जर मिळालाय.
हल्ली कपडे इतर गोष्टी आपण सगळ्या बरोबर नेतोच, पण त्या सगळ्यांमध्ये हे चार्जर फार इम्पॉर्टंट असतात, कारण जर विसरलो तर खूप पंचायत होते.
आणि आमचा हा म्हणजे अंकिताकडे iPhone 15 आहे, माझ्याकडे 14 आहे आणि चार्जर आमच्याकडे एकच आहे आणि त्याचा हा अडॅप्टर एक आहे आणि दोन वायर्स आहेत,
हा म्हणजे त्याही आमच्या सेम नाहीये की बाबा पुष्करचा विसरला तर माझा लागू शकतो.
सेम नाही आहेत. हां, म्हणजे या दोन वायर्स कॅरी कराव्याच लागतात आम्हाला.
<laughs> कंपल्सरी.
सो फायनली मिळालेले आहेत.
<laughs> येस, एक ती दे, शूट करूया.
आता मी फोन चार्ज करतो आणि मग पुढला व्लॉग शूट करतो.
येस,
आणि अंकिताने इथे डिनरची तयारी सुरू केली आहे आणि अंकिता आत्ता करणार आहे मटकीची उसळ.
उसळ,
मगाशी मी चुकून भाजी म्हटलं.
मटकीची उसळ आणि गरम गरम पोळ्या.
येस, पोळ्या.
चहा झाल्यानंतर थोडासा घरावरती हात फिरवून घेतला एक. इथे बघू शकता माझी सगळी भांडी घासून झाली आहेत. मशीनला मी कपडे लावलेत, सगळे जरा टॉवेल्स वगैरे चेंज केले, बेडशीट चेंज केली. सो ते सगळं मशीनला लावलंय आणि आता डिनरच्या तयारीला लागली आहे. जरा कणिक आधी भिजवून छान झाकून ठेवते, म्हणजे माझी मटकीची उसळ होईपर्यंत ती मुरेल आणि मग गरम गरम पोळ्या करते.
आणि Raauची उसळ इथे तयार झाली आहे, कमी तिखट घातलेली. आणि इथे आमच्यासाठी अंकिता आता मस्त उसळ बनवतीये.
येस,
अरे पाणी आलं बाहेर.
पाणी बाहेर चमच्यावर पडलं ना. आज अगदी साधी उसळ केली आहे मी, कांदा टोमॅटो वगैरे काही ॲड केलेला नाहीये. लाल तिखट, भरपूर कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला. छान आता वाफ आणायला ठेवणार आहे.
आज लवकर स्वयंपाक झालाय आणि आता उसळ झाली की ती पोळ्या करून घेईल आणि मग आम्ही जेवण घेऊ.
येस, तर मस्त सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. पोळ्यांच्या ऐवजी फुलके केलेत. इथे आमची जरा तिखटसर अशी मटकीची उसळ, कमी तिखट Raauची मटकीची उसळ आणि सलाड म्हणून टोमॅटोचे काप केलेत. आणि अजून एक गोष्ट आहे जी फ्रीजमध्ये ठेवली आहे आणि ते म्हणजे हे ताक.
मस्त.
बंद करा, नको टेम्परेचर वाढू. चला चला,
ऐका.
टेम्परेचर कशाला वाढवतो? आता ठेवलंय ते बरोबर ठेवलंय आपण, सेट केलंय ना ते टेम्परेचर.
हे घे, ठेवा खाली. हा हे घे.
तुला जे उचलता येईल ते तू उचल. हा
नको ते आणतो मी.
नको.
अरे पडेल ना.
तू पुष्कर, ती ना ऐक मी काय सांगते, तो पॅन गरम आहे, तो तू घे.
बरं घे, नीट ठेव पण. हा हा ना,
हा
हा हा गरम आहे Raau, हा नको घेऊ तू, हे ठेवतो मी.
हे ताक मी घेऊ.
हा घे, पण दोन्ही हाताने हळू.
हा ताक पण दोन्ही हाताने नीट पकड, नाही तर पडेल ते. धरू का? हा व्यवस्थित, हळू, सावकाश. Very good.
बास, चला.
तर मस्त आता आम्ही डिनर एन्जॉय करतो. हा या घरात खाली बसलं जातं ना, इथे मस्त खाली बसून आम्ही डिनर एन्जॉय करणार आहोत एकत्र.
फुलते का ते?
Raau फुलपाखरू आलं बघ परत. ते बघ आई दाखवते. आई उडालं गेलं.
नाही उडालं ते. हो, मी म्हणून खिडकी उघडत नव्हते, पण ते आपसूक उडालं.
हा तर मस्त आता आमचं डिनर झालंय आणि मस्त नाईट व्ह्यू एन्जॉय करतोय, गप्पा मारतोय मस्त.
भरपूर गप्पा, आणि मेन म्हणजे आज गप्पांचा विषय आहे, उद्या आहे सॅटर्डे संडे.
संडे काय करायचं?
<laughs> काय कुठे जाऊया फिरायला किंवा काय प्लॅन, म्हणजे सॅटर्डे संडे काय करूया, सो त्याचं आमचं डिस्कशन सुरू आहे.
हां हां तेच चालू आहे आमचं. येस.
बघूया काय प्लॅन होत आहेत ते. आणि मस्त आवरून झालेलं आहे.
राहूचं थोडंसं खेळणं सुरू आहे आणि मेन म्हणजे पाऊस पडतोय आणि अचानक गेले 2 दिवस प्रचंड पाऊस पडतोय, त्यामुळे तेही बोलणं चालू आहे की पाऊस असेल तर काय उगाच बाहेर पडून हा जरा फार
<laughs> पाऊस आज खूप पाऊस पडतोय. काय करायचं बाहेर पडायला? हो, कारण आपण बघतोय, जसं मी परवा म्हटलं होतं की स्कूल्सना सुट्ट्या दिल्या होत्या, ट्रेनचे भरपूर प्रॉब्लेम झाले होते, ट्रॅफिक भरपूर होतंय.
ट्रेनचे प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिक होतं. हो, त्याच्यामुळे बघूया उद्या.
सो तेही आमचं येस, पाऊस कसा आहे त्याच्यावरती सगळं प्लॅनिंग आमचं डिसाईड करूया.
हां पाऊस बघून आपण डिसाईड करूया उद्या.
येस,
सो असं आमचं आत्ता ठरलेलं आहे की पाऊस उद्याचं वातावरण बघून मग डिसाईड करूया काय करायचं. हो ना Raau,
काय करायचं, काय करायचं उद्या तुला?
उद्या काय करायचंय? आराम, मस्त आराम करायचा का?
आणि वायपर आहे ना गाडीत.
अच्छा गाडीत वायपर आहे, हे सोल्युशन आहे.
घे, तुला आहे सोल्युशन.
हां बरं
ला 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 ला.
बरं चालेल चालेल, बघूया उद्या डिसाईड करूया उठल्यावर. हो ना?
अचानक नाही आणि पाऊस आलाय, पावसाळा सुरू आहे अजून.
<laughs> नाही म्हणजे म्हटलं की गेले 8-10 दिवस गायब झाला होता पाऊस, बंद झाला होता.
हो, इथेच होतो मला वाटतं आपण ना.
हा इथेच होतो, तर असं वाटलं की पावसाळा संपला की काय.
हा, आता संपला.
हा पण तो 2 दिवस
आणि आपण बोललो पण होतो ऑक्टोबर हिट सुरू होईल आता.
हो आणि चांगलाच आला. हे आता उद्याच लावशील ना?
एकदा म्हणत होते की पायपुसणी बदलून टाकते आणि ही भिजत घालू का आत्ताची.
नको आता कशाला उगाच रात्रीचं. नको नको, सकाळीच कर ना आरामात मस्त.
केरला दी करेन सकाळी स्वच्छ आणि मग नवीन घालते उद्या.
हां हां तेव्हा मस्त होईल ना तुला ते नवीन.
चालेल, ते पण उद्या. आणि तुला सुट्टी आहे ना, ते लावून टाकूया आपण.
हां हां हे पण लावून टाकूया आणि हे उद्या, हे पण बघूया ट्राय करून उद्या.
हो, पायपुसणी उद्या.
पायपुसणी पण बदलून टाकशील ना उद्या?
बरं झालं, मग मी उद्या सगळं स्वच्छ आवरेन आणि मग नवीन टाकूया.
हां छान फ्रेश मस्त सॅटर्डे मॉर्निंग.
मग काय तर चालेल, डन.
चलो मी बसतो आता ऑफिसला.
चल, मी पण थोडंसं Raauला ॲक्शन सॉन्ग करायला घेऊन बसते.
अरे हां ते ॲक्शन सॉन्ग करून घ्यायचंय ना त्याच्याकडनं.
Raauची आहे ॲक्शन सॉन्ग कॉम्पिटिशन, त्यात Raauचं सिलेक्शन झालंय. सो रोज मी जरा त्याला ते त्याची प्रॅक्टिस घ्यायला बसते. आज जरा आवरलं सुद्धा लवकर आहे, तर Raauला जरा Raauकडनं प्रॅक्टिस करून घेते आणि आज हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
मस्त होतं ना Raau हे? हां पिलो थोडंसं मस्त आहे.